माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
एस टी मधून मी अनेकदा प्रवास केलेला आहे. पहाटे साडेपाच वाजता सगळं लोक असताना, सुरक्षा रक्षक असताना, एसटीचे सगळे अधिकारी असताना एका बहिणीची इज्जत त्या बसमध्ये लुटलं गेलं, बलात्कार झाला. मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विचारणार आहे, तुम्ही गृहमंत्री आहात, तुमची जबाबदारी आहे. या सभेतून तुम्हाला मी मागणी मागत आहे, तुम्ही गृहमंत्री म्हणून लायक नाही आहात. तुम्ही ताबडतोबीनं गृहमंत्री पद आणि मुख्यमंत्री सोडा, ही आमच्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची मागणी आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.